गुरु इति अक्षरद्वयम, हा गुरु या शब्दामध्येच प्रचंड मोठं सामर्थ्य आहे. गुरु हा शब्दच प्रत्येकाचं नातं त्या दत्तात्रेयाशी जोडणार आहे. स्ट्रेट प्रत्येकाचं नातं, कोणी किती पापी असो, किती श्रीमंत असो, पुण्यवान असो, पण लक्षात ठेवायचं की जर तुमची श्रद्धा चांगली असेल, तुम्ही किती साधे असाल, तुम्हाला भक्ती म्हणजे काय माहीत नसेल, तुम्हाला ज्ञान नसेल, तुमचा भाव गुरुतत्वाशी चांगला असेल, तर तुम्हाला गुरु पुरवण्याचं काम कोण करतो? तो श्री गुरु दत्तात्रय. हे लक्षात ठेवायचं. मग तो ती चित्रकलेसाठी पण पाठवेल, गाडी शिकण्यासाठी पण चालवेल पाठवेल, व्यवहार शिकण्यासाठी पण पाठवेल आणि अध्यात्मासाठी पण पाठवेल, जीवनासाठी पण पाठवेल. संपूर्ण दत्त जयंती, गुरुपौर्णिमा हे दोन दिवस लक्षात ठेवायचं. हे गुरुशी तुमचं नातं अधिक घट्ट करण्याचे दिवस आहेत. ह्या दोन दिवसांना खरंच सांगतो या गुरुपौर्णिमा आणि दत्तपौर्णिमा म्हणजे दत्त जयंती, मार्गशीर्ष पौर्णिमा, ह्या दोन दिवशी मॅक्झिमम तुमचं नातं घट्ट करा तुमच्या सद्गुरूशी. तुमच्या सद्गुरूच्या नामाचं साईनाथ आहे म्हणा, स्वामी म्हणा, आणि कोण असेल त्याचं नाव म्हणा, कोणी नसेल गुरुगुरु म्हणा, परंतु मॅक्झिमम त्या दिवशी हे दोन दिवस तुमचे हे तुमचे प्रेमामध्ये जाऊ देत, भक्तीमध्ये जाऊ देत. लक्षात ठेवा बाळांनो की ह्या दोन दिवसामध्ये तुमचं नातं पूर्ण घट्ट होत राहतं. किती तुम्ही स्वतः छेद दिले असेल त्या नात्याला चुकून, ते आपोआप घडले असेल तरी ते परत रिपेअर करण्याचं काम होतं. जो अंधाराचा दूर करू, अंधाराचं रूपांतर प्रकाशात करू शकतो, भूतकाळात जाऊन गोष्टी रिपेअर करू शकतो, तो काय करू शकत नाही, तो सगळं काय करू शकतो. मग ह्या दोन दिवस फक्त गुरु या शब्दासाठी ठेवून द्यायचे. ह्या दोन दिवसांना बाकीची सगळी कामं असतील तर ती नाही झाली ती हरकत नाही, अगदीच महत्वाचं असेल म्हणजे सून बाळंतपणाला आली आणि त्याला घेऊन नाही गेलात तर that is wrong, ते चुकीचं आहे. पण ते घेऊन जाताना सुद्धा त्याचं नामस्मरण केलं दोन्ही वेळा फायदा आहे, फायदाच आहे, त्या दिवशी पण इतर दिवशी पण. पण या दोन दिवसांना खरंच सांगतो मनापासून गुरु शब्दाशी तुमची बांधिलकी घट्ट ठेवा. आज सर्व दिवसांनी विसरला असाल तर आता इथपासून तरी मनामध्ये त्या तुमच्या गुरुचं नाव नामस्मरण सरळ मनात रेंगाळू द्या. त्याने खरंच अनेक अज्ञात गोष्टी तुमच्या ज्ञात अवस्थेत येतील, अनेक अंधारे मार्ग प्रकाशित होतील आणि मुख्य म्हणजे जे तुम्हाला कधीच करू शकलं नसतं त्याची ट्रीटमेंट आधीच झालेली असेल. हरिओम.